नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज सकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आणि प्रचारक श्रीमान नरेंद्रजी मोदी रेशीम बागेतील स्वयंसेवकांची काशी असलेल्या संघ मुख्यालयात आले. असे म्हणतात की संघाचे स्वयंसेवक म्हणून ते आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मोदीजींच्या स्वयंसेवकत्वाचा आवर्जून उल्लेख केला. स्वयंसेवक असले तरी ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्या पदाचा प्रोटोकॉल असतो, त्यामुळे त्यांचा ताफा पंतप्रधानांचाच होता हे सांगायला अजिबात हरकत नाही. यापूर्वी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, तेव्हा त्या पदावर असताना त्यांनी कटाक्षाने संघ मुख्यालयाला भेट दिली नव्हती. आज पंतप्रधान म्हणून त्या पदावर असल्याचा उल्लेख नसला तरी पंतप्रधान म्हणूनच मोदीजी आले होते, कारण ते पद संवैधानिक आणि निर्विवाद आहे. त्यासोबतच त्यांचे काही नियम आहेत. पंतप्रधान मोदीजी यांनी आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार यांच्या पुतळ्याला वंदन केले. या भेटीत सरसंघचालक आणि पंतप्रधान यांच्यात बंद दाराआड चर्चा होईल अशी अटकळ बांधण्यात आली होती, पण तसे काहीच झाले नाही. सध्या तरी दिल्लीची सत्ता कायम राहावी या बाबतीत संघ आणि भाजप यांच्यात एकमत आहे. आजच्या संघ भेटीत चर्चा झाली नसली तरी संघ हेच आमचे प्रेरणास्थान आहे आणि आम्ही कोणत्याही पदावर आरूढ असलो तरी स्वयंसेवकच आहोत हे पटवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला, हे अजिबात नाकारता येणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या ऐन मध्यावर माननीय नड्डाजींचे एक विधान आले, ते म्हणजे भारतीय जनता पक्ष आता इतका मोठा झाला आहे की त्याला संघाची गरजच उरलेली नाही. हेच नड्डाजींचे विधान शंभर मेगाटनी ॲटम बॉम्ब सारखे निव्वळ भारतभर नव्हे तर जगभर वाजले. त्यानंतर लोकसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि भारतीय जनता पक्षाच्या जागा तीनशेच्या वर साठ येण्याच्या ऐवजी तीनशेच्या खाली साठ जागा आल्या. मग इतर पक्षांच्या कुबड्या घेऊन सरकार बनवावे लागले. यामुळे भारतीय जनता पक्षाला संघाची गरज फारच जास्त आहे हे दिसून आले. नड्डाजींच्या या विधानाने जो स्फोट झाला त्याचे परिमार्जन करण्याचा अनेकदा प्रयत्न झाला, पण संघाचे समाधान झाले की नाही हे कोणालाही कळले नाही. औरंगजेबाच्या कबरीचा वाद एवढा महत्त्वाचा नाही हे अखेर संघाने स्पष्ट केले. इतर अनेक बाबींवर देखील संघाने आपले मत भारतीय जनता पक्षाला स्पष्ट शब्दात सुनावले होते. अशा वातावरणात केंद्राची सत्ता अबाधित राहण्यासाठी संघाची मदत अपरिहार्य आहे हे पंतप्रधानपदी असलेल्या स्वयंसेवकांनी मान्य केले. अन्यथा गेल्या अकरा वर्षात नागपूरच्या अनेक चकरा मारूनही आत्ताच रेशीम बागेला येण्याची गरज का भासली?
यापूर्वी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून दोन हजार बारा सालामध्ये सरसंघचालक सुदर्शनजींना श्रद्धांजली वाहण्यासाठी मोदीजी आले होते. त्यानंतर दोन हजार तेराच्या जुलै महिन्यात पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून आपले नाव निश्चित करावे असा प्रयत्न तत्कालीन संघाचे मोठे अधिकारी सुरेशजी सोनी यांच्याद्वारे झाला होता. तेव्हाही मोदीजी आले होते. पंतप्रधानपदी नियुक्त झाल्यानंतर मोदीजींना आजचा दौरा निश्चित संघाच्या स्वयंसेवकांना आणि अधिकाऱ्यांना सुखावणारा होता. ते जरी संघस्थानी काही मिनिटे थांबले असले तरी एकूण त्यांच्या दिसणाऱ्या विनम्रतेमुळे सरसंघचालक आणि इतर बडे संघाधिकारी हरखून गेले होते, यातही वाद नाही. आजची त्यांची नागपूरची भेट केवळ संघस्थानाला वंदन करण्यासाठी नव्हते, तर त्यांचे इतरही कार्यक्रम होते असे सांगण्यात येत असले तरी त्यांची भेट मुख्यत्वे संघासाठीच होती हे निशंकपणे मान्य केलेच पाहिजे. पंतप्रधान अजूनही स्वयंसेवक आहेत हे या भेटीतून सिद्ध झालेले आहे, हेही महत्त्वाचे आहे. आजच्या या भेटीचे राजकीय परिणाम भविष्यात कोणतेही झाले तरी आपली सत्ता कायम राहावी यासाठी संघाने ठाम भूमिका घ्यावी व आपल्या सरकारमागे ठामपणे उभे राहावे हेच मोदीजींनी सूचित केलेले आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.